राजकीय आघाड्यांमध्ये आंतरिक चर्चांना वेग आला आहे. विविध पक्षांचे स्थानिक नेते यांच्यात बर्‍याच बैठका होत आहेत. त्यात आता प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये priya आलेकरी यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे आणि प्रभागात त्यांना प्रतिसादही चांगला मिळत आहे. याच दरम्यान त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांशी संवाद साधला. बघुया त्या नेमक्या काय म्हणाल्या.
नमस्कार, मी प्रिया सुहास आलेकरी. पंताच्या पोटात सोमवार पेठेत मी गेले 30 वर्ष झालं राहते आणि 30 वर्ष ह्या लोकांच्या बरोबर माझा संपर्क आहे. तसेच माझं जे काम आहे, मी ह्युमन राईट नॅशनल प्रेसिडेंट म्हणून काम केलं आहे. श्रेया बहुउद्देशीय सामाजिक संस्था म्हणून माझी संस्था आहे. या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे, काही लोकांच्या अडचणी असेल तर त्यांच्या कोर्टापर्यंत न नेता माझ्या माध्यमातून जेवढं काय सोडवता येईल तेवढं मी सोडवलेलं आहे. संस्थेच्या माध्यमातून महिलांना सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी मी गृहउद्योग वगैरे दिलेले आहेत, प्रशिक्षणं दिलेली आहेत. माझ्या संस्थेच्या माध्यमातून मुलींना, स्त्रियांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं या गोष्टीसाठी प्रशिक्षणं दिलेली आहेत. आता येऊ घातलेल्या 2025-26च्या कराड नगरपालिका निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार म्हणून मी इथे आहे. प्रभागातल्या काही समस्या ज्या आहेत, ज्याच्यामध्ये महत्वाच्या 3 समस्या मला वाटतात, त्या जर मी सगळा एकंदरीत अभ्यास करून किंवा इथल्या लोकांच्या ज्या माध्यमातून मला ज्या समस्या भासतात त्यामध्ये पहिली समस्या आहे की आमच्या प्रभागामध्ये खास करून ज्येष्ठ नागरिकांची जास्तीत जास्त संख्या आहे. तर या ज्येष्ठ नागरिकांची जी मुलं आहेत ती पुणे, मुंबई किंवा बाहेर आउट ऑफ इंडिया आहेत. तर अशा वेळेला जर त्यांना काही जर हेल्थचा प्रॉब्लेम असेल किंवा आणि काही प्रॉब्लेम असतील तर या वेळेला त्यांच्या सोयी सुविधा कशा करता येतील, त्यांना फर्स्ट एड कसं देता येईल किंवा त्यांच्या आरोग्याच्या काही रिलेटेड गोष्टी असतील तर ही सगळ्यात पहिली माझी एक जी असेल समस्या ती सोडवण्याचा मी सगळ्यात पहिला विचार करणार आहे. दुसरी समस्या जी आहे ती पार्किंगची. पार्किंग म्हणजे कुठलं तर घाटावरचं पार्किंग. घाट हा आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात सुंदर असं प्रीतीसंगमाचा जो घाट आहे त्या घाटामध्ये भरपूर कराडमधले असतील, कराडच्या बाहेरचे आसपासचे असतील किंवा टोटल महाराष्ट्रातून लोक येतात कराडमध्ये. आणि यामध्ये गाड्यांचा आणि वाहनांचा इतका मोठा असतो संख्या असते की त्यामध्ये पार्किंग हा सगळ्यात मोठा जो इश्यू आहे तो एक आहे. ती पार्किंगची समस्या कशा पद्धतीने दूर करता येईल ते मी नक्की बघेन. दुसरी म्हणजे की प्रभागामध्ये असणारं प्रत्येक गल्लीमधलं पार्किंग आणि प्रत्येक 2 घरांच्या गल्लीमधलं जे पार्किंग आहे त्यामध्ये गाड्यांची संख्या भरपूर आणि पार्किंगची संख्या कमी, पार्किंगला जागाच नाहीये. तर या जागासाठी जो काय करता येईल असा जो एक राखीव जागा आपण ज्याला म्हणतो ती माझ्या माध्यमातून कशी देता येईल ती मी बघेन. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची समस्या की ज्या वेळेला दरवर्षी पावसाळ्यात पूरस्थिती आपली जी निर्माण होते त्यामध्ये जो आपला घाटाकडचा जो भाग आहे, प्रीतीसंगम भाग असेल किंवा टोटल नदीचा जो भाग आहे, तिथे जे आहे ती संरक्षक भिंत, त्या भिंतीचं काम कित्येक वर्ष प्रलंबित आहे. तर ह्याचा पाठपुरावा करून कशा पद्धतीनं आपल्याला ती सुरू करता येईल परत ती भिंतीचं, की ज्याच्यामध्ये जीवितहानी वित्तहानी होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. पूर परिस्थितीमध्ये खूप साईडच्या आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होतो. तर या गोष्टी न होण्यासाठी आणि याचा पाठपुरावा करून हे कसं पूर्ण जाईल हे मी नक्की प्रयत्न करेन. यामधून या ज्या मी काही समस्या सांगितलेल्या आहेत या समस्या आणि इतर समस्या, या सगळ्या समस्या घेऊन आणि नागरिकांच्या काही अजून अडीअडचणी घेऊन मी या प्रभागामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी आपण सर्व बंधू भगिनी, माता भगिनी यांनी मला मतदानाच्या रूपात तुमची सेवा करण्याचा आणि तुमची साथीचा मला आशीर्वाद द्यावा, मला आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. धन्यवाद.